अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दुर्गा सप्तशतीचे नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये 14 पाठ कसे करायचे, खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो हा. 14 पाठ कसे धरायचे, रोज किती पाठ करायचे, सकाळ संध्याकाळ पाठ करायला चालेल का, फराळ करून पाठ करायला चालेल का, किंवा सार्वजनिक ठिकाणी पाठ केलेले ते पाठ ग्राह्य धरले जातं का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. एनर्जी किती बघा. म्हणून 9 दिवसामध्ये तुम्हाला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त करा. 9 दिवसामध्ये मौन धारण करा, दुसऱ्यांबद्दल निंदा नालास्ती करू नका. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा. फक्त मन आपलं देवी आईच्या चरणाजवळ ठेवा. तर ह्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. खूप जणांनी प्रश्न केला, दादा मग 9 दिवसामध्ये किती पाठ करायचे, 14 पाठ करायचे आम्हाला संकल्पयुक्त. संकल्पयुक्त जर तुम्हाला पाठ करायचा असेल तर तुम्हाला हातामध्ये गंधाक्षता फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि तुम्ही कशासाठी संकल्पयुक्त पाठ करताय ते म्हणायचं. म्हणजे कोणत्या कारणासाठी म्हणत असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाचं जॉब, कोणतंही कारण असेल आपलं, ते म्हणायचं, पाणी सोडायचं आणि दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय वाचायचे. तुम्ही संस्कृत वाचा, मराठी वाचा, प्राकृत वाचा, कोणतेही वाचा, 1 ते 13 अध्याय वाचायचे आणि सगळ्यात शेवटी क्षमा अपराध प्रार्थना स्तोत्र घ्यायचं. दुर्गा सप्तशती पुस्तक असेल, स्वामी चरित्र असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण कोणतेही असेल, कोणतेही पुस्तक असेल, ते कधीही हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. आधी आपण केलं, आधी स्वतः मी केलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय की हातामध्ये घेऊन कधी वाचायचं नाही. खूप जण मग पायाजवळ ठेवता, मांडीवर ठेवता, हातात ठेवता, नाही, असं नाही करायचं. ती पोथी आहे, त्या पोथीचा मान राखला गेला पाहिजे. छानपैकी पाठ मांडायचा. तुम्हाला 14 पाठ करायचा संकल्पयुक्त. एका वेळीस म्हणजे एक वेळ ठरवून घ्या. तुम्हाला सकाळी जमलं सकाळी, संध्याकाळी जमलं संध्याकाळी. 9 दिवसामध्ये उपवास सगळ्यांना असतो, सगळ्या माता भगिनींना उपवास असतो. तर एक वेळ ठरवून घ्यायची. अखंड दिवा पाहिजे, अखंड दिवा, अगरबत्ती, धूप असेल हे अखंड पाहिजे. पोथी छानपैकी मांडायची, पोथीची पूजा करायची आणि संकल्प करून आपण पूजा आहे ती जे दुर्गा सप्तशती आहे त्याचे पाठ 14 पाठ करायचे आहे 9 दिवसामध्ये. मग याच्यामध्ये आपण हिंदू संस्कृतीनुसार माता भगिनी असेल, पुरुष जे असेल ते पण करू शकता, पुरुषांनी पण सेवा करू शकता.
आपण जेव्हा दुर्गा सप्तशती जेव्हा करणार आहोत त्याच्यामध्ये एकच गोष्ट मी सांगतो, जेव्हा माता भगिनी करणार तर हातामध्ये काचेच्या बांगड्या घाला, कमीत कमी काचेच्या बांगड्या आहेत ते 9 दिवस तरी आपण घालाव्यात, अखंड घातल्या तरी चांगली गोष्ट आहे. काचेच्या बांगड्या असेल, आपला जो शृंगार असेल तो पूर्ण करायचा आहे आणि साडीवरच दुर्गा सप्तशती आहे ती वाचायची आहे. तुम्ही म्हणणार मग ड्रेसवर नाही, गाऊनवर ड्रेसवर वाचू नका, पाप करू नका. खूप ठिकाणी बघितलं मी, तर नुसतं वाचता आपण कसं वाचायला पाहिजे, सगळे नियम पाळून वाचायला पाहिजे, तर त्याचं तुम्हाला फळ भेटेल, अन्यथा फळ भेटणार नाही. ज्या ठिकाणी दुर्गा सप्तशती तुम्ही वाचणार आहात तिथं आपलं संरक्षण पाहिजे, आपलं आसन स्वतःच पाहिजे, आपली जपमाळ स्वतःची पाहिजे. एक माळ नवार्ण मंत्राचा घ्यायचा, आपली कुलदेवता कुलदेवत यांना नमस्कार करायचा, देवीची ओटी भरायची आणि ते केल्यानंतर आपण 9 दिवसामध्ये कसे पाठ करायचे आहे ते मी आपल्याला स्क्रीनवर दाखवतो. सगळ्यात अगोदर पहिल्या दिवशी आपण जो पाठ आहे तो एक पाठ करायचा आहे. स्क्रीनवर मी दाखवला आपल्याला 14 पाठ आपल्याला 1 ते 13 अध्याय वाचायचे आहे, दुसरे वाचायचे नाही. त्याचं पण मी कारण सांगतो तुम्हाला. पहिल्या दिवशी एक पाठ करायचा, दुसऱ्या दिवशी 2 पाठ. 2 पाठ म्हणजे काय, एक पाठ म्हणजे काय ते मी आपल्याला सांगतो अगोदर. एक पाठ म्हणजे काय, दुर्गा सप्तशतीमध्ये 1 अध्याय ते 13 अध्याय आहे, टोटल चॅप्टर आहे. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर चॅप्टर, चॅप्टर म्हणजे काय, पाठ. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, असे 13 चॅप्टर आहे, म्हणजे 13 अध्याय आहे. कोणतीही पोथी घ्या, संस्कृत घ्या, प्राकृत घ्या, मराठी घ्या, ओके. जे बेसिक का बरं सांगतोय, जे नवीन आहे त्यांना समजायला पाहिजे. आपण सगळ्यांना सोबत घेऊन जातोय, आपणच खूप श्रेष्ठ आहे असं काही नाही. मला पण काही गोष्टी मला माहित नव्हत्या, आपण समजून घेतल्या. दुर्गा सप्तशतीमध्ये टोटल चॅप्टर आहे 13, म्हणजे 13 अध्याय आहे. आपल्याला एक पाठ म्हणजे काय, एक पाठ म्हणजे पूर्ण 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचायचे आहे. त्याला कमीत कमी 1.5 तास लागतो, कमीत कमी 1.5 तास लागतो. मग असंच पहिल्या दिवशी तुम्हाला एक पाठ करायचा आहे, म्हणजे 1 ते 13 अध्याय पहिल्या दिवशी पूर्ण वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी 2 पाठ, म्हणजे जे दुर्गा सप्तशती आहे 1 ते 13 अध्याय, परत 1 ते 13 अध्याय. तिसऱ्या दिवशी एक पाठ करायचा आहे, चौथ्या दिवशी 2 पाठ, पाचव्या दिवशी 2 पाठ, सहाव्या दिवशी 2 पाठ, सातव्या दिवशी 2 पाठ, आठव्या दिवशी 1 पाठ आणि नवव्या दिवशी 1 पाठ. स्क्रीनवर मी टाकलेला आहे. ह्याप्रमाणे आपण 9 दिवसामध्ये 14 जे संकल्पयुक्त आहे ते 14 पाठ आपण करू शकता. 9 दिवसामध्ये 14 पाठ संकल्पयुक्त. बाकी कोणतं स्तोत्र घ्यायची गरज नाही. 1 ते 13 अध्याय झाल्यानंतर क्षमा अपराध प्रार्थना स्तोत्र घ्यायचं, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आणि आपली सेवा झाली. आता याच्यामध्ये खूप जणांचं म्हणणार, मग आम्ही सार्वजनिक खूप जण बसता, देवीच्या मंदिरात असेल, इथं बसेल, खूप ठिकाणी सार्वजनिक बसत असता. मग सार्वजनिक बसलेल्याचा पाठ याच्यामध्ये ग्राह्य धरायचा का? नाही धरायचा. सार्वजनिक करणार तर सार्वजनिक काम असतं आपलं.
ते आपलं स्वतःचं पर्सनल नसतं. सार्वजनिक मध्ये जर 50 जण बसले म्हणजे तुमचे 50 पाठ होतील का? होतील, पण ते सार्वजनिक होतील, वैयक्तिक काही होणार नाही. म्हणून आपण 14 पाठाचा घेतलेला जो संकल्प आहे तो आपण आपल्या घरी करा, घरी पाठ करायचे. घरी पाठ करून आता सकाळ संध्याकाळ कसे पाठ करायचे, तर खूप जण म्हणणार मग सकाळी जर तुम्ही पाठ केले, दुपारी वेळ असेल दुपारी पण पाठ करू शकता. संध्याकाळच्या वेळेस जर पाठ तुम्हाला करायचे असेल किंवा दुर्गा सप्तशती संध्याकाळी वाचायचं असेल, अंघोळ करायची आणि दुर्गा सप्तशती तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही, वाचायला बिंदास वाचू शकता. असे या पद्धतीने तुम्ही नवरात्रीमध्ये हे पाठ करायचे. आणि हे झाल्यानंतर फक्त 14 पाठ झाले म्हणजे झालं का? नाही, तुम्ही घरी हवन करायचं, अष्टमीला हवन करायचं. कसं हवन करायचं काय तसं पण मी व्हिडिओ टाकणार आहे. घरच्या घरी हवन करायचं, दुर्गा सप्तशतीचं हवन आपण करूया, सांगूया कसं करायचं. आणि 9 दिवस पाठ झाल्यानंतर कुमारिका आहे, कुमारिका भोजन करा, कुमारिकेला भोजन द्या, कुमारीचं पाद्यपूजन करा, सवाष्णीचं पाद्यपूजन करा. एवढ्या गोष्टी आपण करू शकता. कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला जॉबचा प्रॉब्लेम कोणाचा असेल तर ह्या 14 पाठामध्ये सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतातच. आणि हे 14 पाठ झाल्यानंतर असं नॉर्मली नवरात्र सोडून जर तुम्ही 14 पाठ जर केले तर ते केल्यानंतर आपल्या जे कुलदेवता आहे त्या कुलदेवतेला जायचं, तिथं 11 अलंकार व्हायचं आणि मग घरी आल्यानंतर एक सवाष्णी कुमारिका जीव घालायची. हे कधी? नवरात्र सोडून. आणि जर कोणाला संकल्पयुक्त नुसतं नॉर्मल वाचायचं आहे त्यांनी या पद्धतीने 9 दिवसामध्ये तुम्ही 14 पाठ करू शकता. आता कालचा एक दिवस गेला, आजचा एक दिवस आहे, तर तुमच्यापासून आजपासून तुम्ही सुरुवात करू शकता, कालचा पाठ याच्यामध्ये ऍड करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.